अ, कुठल्या गावून आले तुम्ही?
नालेगाव.
नालेगाव, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
तालुका? हां, काय नाव तुमचं?
आमचं नाव ज्ञानेश्वर भगवान राखोंडे.
हां,
भगवान राखोंडे, गोविंद उदरराव राखोंडे.
असं का? तर आता तुम्ही एवढ्या दुरून म्हणजे दीडशे किलोमीटरहून आले का?
हा, दीडशे.
तर तर आता ह्या हरभरा आहे, हा सिलेक्शन जे मागच्या वर्षी होता वेगळा होता, आपला दहा चौवेचाळीस होता, हा आहे अठ्ठेचाळीस, याला नवरदेव अठ्ठेचाळीस म्हणतात.
हा. हा. हा.
तर ह्या व्हरायटीचं जे वैशिष्ट्य आहे, मर रोग कुठेही लागत नाही.
हा.
तुम्हाला एवढा प्लॉट दिसायला कुठं मर आहे?
दिसेना.
नाही.
नाही नाही.
दुसरी गोष्ट, या व्हरायटीचं उत्पादन बारापासून बावीस तेवीस चोवीसपर्यंत आहे.
हा.
तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, या व्हरायट्यांना आगाऊचे खतं द्यायची गरज नाही. म्हणजे तुम्ही दहा सव्वीस डी ए पी काही द्या, एकदा द्या दोनदा द्या, पण त्यात जर तुम्हाला कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दहा किलोच्या बॅगा पाच किलोच्या बॅगा काही टाकायचे नाही, ते पैसे सगळे खिशात ठेवायचे आपल्या, कोणाचं ऐकायचं नाही, दुकानदाराचं कोणाचं.
हा. हा. हा.
दुसरी नंबर दोनला गोष्ट, या व्हरायट्याला फक्त कीटकनाशक घ्यायचं. पहिली परफेक्ट सुपर क्लोरोपायरिफॉस, फुलापासून इमामेक्टिन, ज्याला आपण प्रोक्लेम वगैरे नावाने येते, ई एम वन असं वगैरे काही, तर ते इमामेक्टिन घ्यायचं.
हा.
दुसरी तिसरी तिसरी चौथी झालं.
हा.
सोबत बुरशीनाशक कुठलं टाकायचं नाही, कीटकनाशकाशिवाय काही घ्यायचं नाही, वरखत घ्यायचं नाही, एकोणीस एकोणीस वगैरे काही टॉनिक घ्यायचं नाही, सगळे पैसे खिशात ठेवायचे, एक रुपया खर्च नाही.
हा.
अशा व्हरायटी आहेत ह्या. उत्पादन भरपूर आहे. यू आर यू बी प्रक्रिया असल्यामुळं रोगप्रतिकारशक्ती तीनपट वाढलेली आहे, उत्पादन शक्ती तीनपट वाढलेली आहे. तर फक्त आहे की नाही पैसे वाचवणाऱ्या व्हरायटी आहे.
हा.
तर ही व्हरायटी पाहून आता एवढ्या दुरून तुम्ही आले तर तुम्हाला कसं वाटायला बुवा, हे आनंद वाटायला की नाही?
हा, नंबर एक.
हा, नंबर एक.
आणि तीन फुटावर एकच लाईन आहे, तर एकच लाईन आहे असं वाटते तरी का दोन दोन लाईन आहे वाटते आपल्याला,
हो.
हा, एकच लाईन आहे.
पण एकच लाईन आहे. एक फण आड करून आपण इथं पेरणी केली आहे. तर तुम्ही एवढ्या दुरून आले, हरभऱ्याची संख्या कशी वाटायली, झाडाला मर वगैरे आहे का पहा,
नाही नाही, मर कुठं नाही पुन्हा.
नाही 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 नंबर
म्हणजे तुम्ही एवढ्या दुरून आले समाधानी झाले, चांगलं वाटायला.
हा.
हा.
तर ही व्हरायटी आहे सिलेक्शन नवरदेव अठ्ठेचाळीस. तर या हां, पहिली होती सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस,
नवरदेव अठ्ठेचाळीस.
दहा हजार.
हां ती पण व्हरायटी आहे, ही पण आहे, दोन्ही व्हरायटी भेटते आता.
दहा चौवेचाळीस.
ठीक आहे, ओके.
हा.